आमी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा दोन हजार पंचवीस मध्ये तेरा मार्च रोजी आहे होळी होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जी काही नकारात्मकता आहे जी काही वाईट बाधा आहे शारीरिक कष्ट असो मानसिक असो त्यांची समाप्ती करण्याचा त्यांना थांबवण्याचा काळ म्हणजे होळीचा दिवस असतो जी काही निगेटिव्हिटी आहे तिची होळी करण्याचा हा दिवस असतो मराठी वर्षाचे सरते शेवटी फाल्गुन पौर्णिमेला साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा तसेच सिमगा या नावाने सुद्धा ओळखली जाते अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण खरे तर जुने जे जे काही वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागत साठी सिद्ध होण्याचा हा सण सृष्टी ही या काळात बदलत असते वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवी धारण करीत असतात अनेक झाडांना मोहरे आलेल्या असतात फाल्गुनी पौर्णिमेपासनं पंचमीपर्यंतच्या पाच सहा दिवसात कुठे दोन दिवस तर कुठे पाच दिवस हा उत्साह साजरा केला जातो काही वर्षापूर्वी होळी जवळ आली की घरोघरी शेणाच्या चाकोल्या होत असलेल्या दिसायच्या त्यावेळी दोन होळ्या पेटायच्या एक छोटी आणि एक मोठी होळीच्या साधारण पंधरा वीस दिवस आधी चाकोल्यांसाठी घरातील लहान मुले शेण गोडा करायची या चाकोल्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे होळी येईपर्यंत या चाकोल्यांना खनखनीत वाढवायचे आणि मग नारळाच्या दोरीत त्या चाकोल्या ओन त्याची माळ तयार करायची एक माळेत साधारण वीस ते पंचवीस चाकोल्या असायच्या आई बहिणींसोबत लहान मुले होळीच्या पूजेला जायचे आणि त्यावेळी मग त्या, त्या चाकोल्यांचे माळ होळीत टाकायचे होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते होलिकेजवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसून पूजा करण्यात येते तर बघा अशा प्रकारे आपण होळीच्या दिवशी संध्याकाळी होळी पेटते तेव्हा आपण तिची पूजा करत असतो त्या आपण प्रदक्षिणा घालत असतो पाण्याचा तांब्या आपण घेऊन जातो आणि त्या आपण फिरून पाणी फिरवतो त्यानंतर नैवेद्य दाखवतो आपल्या घरी जी काही पुरणपोळी नैवेद्य वगैरे बनवत असतो ते आपण दाखवत असतो त्याचबरोबर आपल्याला होळीमध्ये काही वस्तू सुद्धा टाकायची आहे जेणेकरून आपल्याला काही शत्रू बाधा असेल व्यापारामध्ये वृद्धी होत नसेल धनहानी होत असेल तर यासाठी हे प्रभावी उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका बघा आपण होळीच्या दिवशी काय करतो की होळी जिथे पेटत असते तिथे जाऊन आपण एक तांब्यावरून पाणी घेऊन जातो आणि ते पाणी घेऊन आपण होळीच्या भोवती प्रदक्षिणा घालत असतो त्यानंतर होळीची हळद कुंकू वाहून पूजा करतो आणि जो काही आपण नैवेद्य घेऊन जातात ते आपण दाखवत असतो या सोबत आपल्याला दुसऱ्या वस्तू सुद्धा होळीमध्ये टाकायची आहे तर यामध्येच आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळीमध्ये होळी पेटल्यानंतर गाईचे तूप तसेच अकरा लवंग सात बत्तासे पाच विड्याची पानं आणि गोटा खोबरे नारळ तसेच पुरणपोळी वरण भातचं नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे आणि या वस्तू जे आहे ते होळी पेटल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे अकरा लवंग सात बत्ताशे आणि पाच विड्याची पानं हे आपल्याला होळीमध्ये टाकायचे आहे आणि हे केल्यानंतर आपल्याला होळीची पूजा सुद्धा करायची आहे त्याच सोबत आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायची आहे आणि जो आपण खोबरा घेऊन जातो खोबऱ्याची वाटी जे घेऊन जातो ते आपल्याला अशीच न टाकता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि ते आपल्याला खोबरं जे आहे होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला टाकायचं आहे हा नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि जे काही कष्ट आहेत ते सुद्धा दूर होतात तर हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे यासोबत आपल्याला या दिवशी होळीच्या दिवशी काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहे ते बांधायचे आहे आणि आपल्या खिशात ठेवायचा आहे हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे म्हणजे काय तर सकाळीच आपल्याला थोडासा काळा कापड घ्यायचा आहे त्यामध्ये मुठभर किंवा थोडेसे काळे तीड जे आहे ते बांधून आपल्याला आपल्या खिशात ठेवायचे आहे आता जे माणसं असतील जे जेंट्स लोक असतील ते तर त्यांच्या खिशात ठेवतील पण महिलांनी काय करायचं तर जर आपण साडी जर घालत असणार तर आपल्या साडीला एका साईडला आपण बांधून ठेवा किंवा मग काहीतरी आपल्याजवळ पर्स घ्या किंवा आपण ओढणी घेत असतो ड्रेसवरती तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ते बांधून घेऊ शकता हे सकाळपासनं आपल्याला आपल्या जवळ बांधून ठेवायचं आहे जेणेकरून जे काही निगेटिव्हिटी आहे जे काही नकारात्मक त्या आहे त्यामध्ये सोसली जाईल आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा होळी पेटवली जाईल होळीच्या अग्नीत आपल्याला हे संध्याकाळी टाकायचं आहे यामुळे आपल्याला काही शारीरिक किंवा मानसिक त्रास सुद्धा असेल तो सुद्धा निघून जाईल तर अशा प्रकारे तुम्हाला सकाळीच एक छोटासा काळा कापड घ्यायचा आहे आणि त्या तीळ टाकून आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ तुम्ही कशाही प्रकारे आपल्या जवळ छोटीशी पोटली करून ते आपल्या जवळ ठेवू शकतात होळीच्या अग्नीत तुम्हाला टाकायचं आहे आता त्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला सात गोमती चक्र घ्यायचे आहे सात गोमती चक्र घेऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे म्हणजेच काय तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे की तुमचा काही उद्योग धंदा आहे किंवा तुमचं काही दुकान आहे किंवा घरातच तुम्हाला देवांसमोर हे सात गोमती चक्र ठेवायचे आहे आणि त्यानंतर संध्याकाळी हे आपल्याला होळीच्या अग्नीत टाकायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की जो काही माझा शत्रू आहे त्याच्यापासून जे काही तुम्हाला बाधा असेल त्यांच्यापासनं काही तुम्हाला त्रास असेल ते कमी होऊ दे शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा आणू नये अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जे काही तुमची इच्छा असेल मनोकामना असेल ती सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे होळीमध्ये टाकायचे आहे तर अशा प्रकारे तुम्हाला सात गोमती चक्र शत्रूपासनं शत्रुबाधापासनं मुक्तीसाठी किंवा मग तुमचा काही त्रास असेल तुमची काही मनोकामना असेल यासाठी तुम्हाला होळीमध्ये टाकायचे आहे त्याचबरोबर होळीच्या संध्याकाळी तुम्हाला एकवीस गोमती चक्र घ्यायचे आहे आणि ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचे आहे जेणेकरून तुमच्या व्यापारमध्ये किंवा नोकरीमध्ये उन्नती होईल आणि तुमचा काही जो व्यापार आहे उद्योगधंदा आहे तो बंद पडलेला आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला हानी होत आहे तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे होळीच्या दिवशी तुम्हाला प्रदोष काळावर ते महादेवाच्या पिंडीवर एकवीस गोमती चक्र तुम्हाला व्हायचे आहे आणि तिथे महादेवांना प्रार्थना करायची आहे जी काही तुमची व्यापार असेल उद्योगधंदा असेल नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला प्रगती मिळावी तुमची उन्नती व्हावी यासाठी तुम्हाला महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि ते गोमती चक्र तिथेच तुम्हाला ठेवायचे आहे घरी घेऊन यायचे नाही तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून हे दोन तीन उपाय या दिवशी करायचे आहे कारण हे जे उपाय आहेत ते होळीच्याच दिवशी केले जातात वर्षभरा या दिवशीच आपल्याला हे उपाय करता येतील कारण या दिवशी होळी पेटवली जाते आणि होळीमध्ये जे काही वस्तू मी तुम्हाला सांगितले आहेत ते सुद्धा तुम्हाला आवर्जून टाकायचे आहे त्याचबरोबर तुमच्या बरोबर काही सतत दुर्घटना संकट येत असतील तुमच्यावरती तर तुम्ही होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा पाच काळ्या गुंजा आणि एक नारळ घेऊन होडीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि नंतर हे सर्व गुंज आणि नारळ जे आहे ते होडीला तुम्हाला उलटे उभे राहून पाठ दाखवून डोक्यावरून होडीत टाकायचे आहे म्हणजे आपल्या वरती हात करायचा आहे आणि हे गुंज आणि एक नारळ जे आहे ते पेटत्या होडीत तुम्हाला टाकायचे आहे जर तुमच्या सोबत सतत दुर्घटना होत असतील काही संकट येत असतील तर यासाठी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे पाच लाल गुंज पाच काळ्या गुंज आणि एक नारळ हे तुम्हाला होडीच्या अग्नीत टाकायचे आहे तर बघा हे काही दोन तीन उपाय जे आहेत तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचे आहे वर्षभरामधनं होडी जेव्हा पेटत असते तेव्हाच आपण ह्या ज्या काही वस्तू आहे ते यामध्ये टाकून आपली मनोकामना आणि हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपण या दिवशी करू शकता तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून हे छोटे छोटे उपाय जे आहे ते या दिवशी करायचे आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ